महाराष्ट्र केसरी हा सिकंदर सेख आपल्या महाराष्ट्राचा कोल्हापूर सोलापूर जिल्ह्यातल्या मोळचा भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवान आहे आज उत्तर भारतातल्या सगळ्या पैलवाना ज्या म्हणजे मारला सिकंदर सेखे मोलाचा दिला सितंदर साहेब असू द्या सिकंदर एक मिनिट हो ओ ते वाले बाजूला काय फोटोग्राफर ला छायाचित्र टेपा आणि प्रारंभ झालेला केलेला कोरा बसता देखरा दिसणारा तो पीक इजिप्त आहे आणि सोनी पायावर तुला किती लोक सांगायचं नाही जरा का बाजूला जरा जरा बाजूला करा बाबा बघा थोडं भारताच्या सिकंदर बरोबर लढायला पोस्ट मिळालं नाही अनेक दीप पालक आमच्या पाकिस्तानचं जमा काय करताच चार पाच दिवस बाकी फडून राहिले इतका वेळेत मिळाला नाही म्हणून कुस्ती ह्या घ्याव्या लागल्या भारत पाकिस्तान होणार होत चार आणि पाच ची आठवण मला होती भारत पाकिस्तान महिला आणि आता मात्र कुस्ती कसं करतोय चला कसा लढतोय बघा हो फोटोग्राफर फिरत रावा प्रॅक्टिस असणार हे पैलवान आहे कोण समोर आहे मगाशी संदीप भाऊ न सांगितलं आपल्या भारताच्या सारखे वस्ताद आहेत त्या देशात मेडल मिळवलेला आहे ऑलिम्पिकला पदक असताना त्याचे वस्ताद आहे थोड सहकार्य करा शेवटची गोष्ट आहे खरं सांगतो तुमच्या आभार स्वागत करावं तेवढं थोडं आहे तुमच्यामुळं हे मैदान यशस्वीरित्या गेली अठ्ठावीस वर्ष कुस्ती शोकनाने फार मोठं सहकार्य केलं आतापर्यंत अठ्ठावीस वर्षामध्ये शांतता होता आकडे लावली होती खाली बसा सिकंदर असे जादू जादूगार आहे आता या बाय कशाला अतिशय सुंदर आकडे लावली होती त्यात बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा

सात हजार किलोमीटर वर न पैलवान आहे कौतुक करा कसा पतला बघा तावडीत ना बारीत पटायचं फार उदर आहे पण सण बसला त्यावरचं ज्ञान घेऊन राहिला इथं तर महाराष्ट्रातल्या अनेक पैलवाना बरं होतो बदन तासाच आहे पुण्या मापाचा आहे फक्त पाचशे ते भाऊ माहीत आहे पण सुंदर कुंशी

तसा धाव दिलेला चालून निघण्याचा प्रयत्न आहे कुस्ती आहे पुन्हा एकदा उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या कण्याको आणि या सर्व कृषी शौकनांचा मी वारणा परिवाराच्या वतीनं आभार मानतो त्याचबरोबर माझ्या वारणा परिवाराच्या सर्व संस्थेचे चेअरमन व्हाईस चेअरमन सर्व संचालक कर्मचारी अधिकारी किंवा सर्वांचं वारणा परिवाराच्या वतीनं आभार आहे सर्व पुरस्कार देईल गिरा मैदान तयार करणारा सिव्हिल विभाग इंजिनिअरिंग विभाग लाईट विभाग खरंच तुमचं कौतुक आहे सगळ्यांची नावं घेऊ म्हणा येणं शक्य नाही दुपारी मी बरोबर बारा वाजता माईक घेतलेला आहे खरंच तुमचं कौतुक आहे पुन्हा एकदा कुस्ती बघा किस्सा महाराज पत्रकार मित्र छायाचित्रकार उद्या सकाळी पुरा भारत देश तुमची माहिती बघणार आहे खरंच तुमचंही कौतुक आहे आज या दिवस चांगला आणलं देणगेदारांनी आणलं पत्रकारांनी आणलं छायाचित्रकाराने आणलं आणि खरंच दिवस चांगला आणलं माझ्या कुस्ती शौकिनाने हो फिरत राहावा नाही हो संदीप सर महाराष्ट्र सर्व एक तर न राहत संदीप भाऊ सहा मिनिटं होलवाना आहे आठ दिवस चित्र राहिला कोण सिकंदर म्हणणा भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवाना संघ तीन मिनिटं लढणं मुश्किल असते सव्वा मिनिट चालू झालेला आहे काय के कुस्ती केलेली आहे बघणारी ते ही डोळ्याचं पारनर फिटलेला आहे पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचा वारणा कृषी कमिटीचा एक सदस्य वारणा परिवाराचा एक सदस्य म्हणून पुन्हा